Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa 24 News चॅनलमध्ये. महामार्ग बनला खड्डेमय, अपघाताचे मोठे भय. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरील मुरुम मोड ते उमरगा परिसरात महामार्गावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे या खड्ड्यातून मार्ग काढताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. खड्डा चुकविण्याच्या नादात अपघात होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. रिमझिम पाऊस पडत असलेल्या खड्ड्यात पाणी साचून चालकांना त्यांचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. याचे साधे सोयरे सुतकही टोल वसुली करणाऱ्या कंपनीला नसल्याचे दिसत आहे. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर पावसामुळे ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले होते. मात्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभाग आणि टोल वसुली कंपनी यांनी थातुरमातुर पद्धतीने खड्डे बुजविले होते. यावर्षी पावसाचे प्रमाण असताना महामार्गावर मुरुम मोड, डाळिंब, रामपूर पाटी, चौरस्ता या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. हे खड्डे चुकविण्याच्या नादात अनेक वेळा अपघातही होण्याची शक्यता आहे. या खड्ड्यामध्ये वाहने आदळत असल्यामुळे वाहनांचे मोठे नुकसान होत आहे. महामार्गावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहन चालकांकडून टोल वसुली करत आहे. चांगला रस्ता देण्यात कंपनी आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभाग कमी पडत असल्याचे महामार्गाच्या सध्याच्या झालेल्या दुरावस्थेवरून दिसून येते. दरम्यान अलीकडेच तेथे हॉटमिक्स डांबरीकरणाने पॅचवर्क करीत खड्डे बुजविण्यात आले होते. मात्र मुसळधार पावसाने पुन्हा खड्डे पडल्याने त्या दुरुस्तीच्या कामाची पोलखोल झाली आहे. वारंवार खड्डे पडत आहेत. चौपदरी महामार्गावरील ही समस्या दरवर्षीच झाली आहे. महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदार प्रशासनाकडून हे खड्डे वारंवार बुजविले जातात, परंतु बुजविलेले खड्डे काही दिवसातच पुन्हा डोके वर काढत असल्याने महामार्ग प्राधिकरणही हैराण होत आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव, उमरगा, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
टोल नाके तर रुपया कमी असल्यावर वापस कराल ते. टोल नाके तर रुपया कमी असेल तर मला भांडणं केली तिथं. टोल नाक्या रस्ते असले कसं जावं येवं सांगा. हां, कल्ला लाव रे गाडी म्हणाल ते मला लगेच. हे डिपार्टमेंट सुद्धा असं आम्हाला कधी म्हणलं नाही. धंदा करावं का आम्ही घरात जाऊन बसावं का रोडवर येऊच नाही आम्ही. पैसे तर पहिलं फटाफट फटाफट कटू आले. अरे गरिबाचे धंदे 400 400 250 रुपये 300 रुपये काय कसं बी काय बी म्हणल्यावर कसं आहे.
हाय जावं कुठं?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.